Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. रिक्षा चालक गणेश काळेच्या खुनाची बंडू आंदेकर याने सहा महिन्यांपूर्वी सुपारी दिल्याचे पोलीस तपासात समोर आलं. आंदेकरने दिलेली सुपारी कोंढवा येथे प्रभाव असलेल्या टोळीचा प्रमुख अमीर खानने कारागृहातून वाजवली आहे. यासाठी त्याने त्याचा शूटर अमन शेख याला शस्त्र घेण्यासाठी पंचेचाळीस हजार रुपये दिले होते. मात्र हे दीर्घकालीन प्लॅनिंग पोलिसांच्या नजरेतून कसे सुटले हा प्रश्न उपस्थित होत आहे. कोंढव्यातील खडी मशीन चौकात भर दिवसा झालेल्या गोळीबारात रिक्षा चालक गणेश काळे याचा खून करण्यात आला. हा खून वनराज आंदेकरच्या खून प्रकरणाचा सूड म्हणून केल्याचे पोलीस तपासात निष्पन्न झाले आहे. ज्याप्रमाणे वनराज आंदेकरवर हल्ला केला त्याच पद्धतीने गणेश काळे याच्यावर देखील सुरुवातीला गोळ्या झाडण्यात आल्या. त्यानंतर कोयत्याने वार करण्यात आले. आंदेकर टोळीचा कोंढव्यातील खडी मशीन चौकात भर दिवसा झालेल्या गोळीबारात रिक्षाचालक गणेश काळे याचा खून करण्यात आला. हा खून वनराज आंदेकरच्या खून प्रकरणाचा सूड म्हणून केल्याचे पोलीस तपासात निष्पन्न झाले आहे. ज्याप्रमाणे वनराज आंदेकरवर हल्ला केला त्याच पद्धतीने गणेश काळे याच्यावर देखील सुरुवातीला गोळ्या झाडण्यात आल्या. त्यानंतर कोयत्याने वार करण्यात आले. आंदेकर टोळीचा म्होरक्या बंडू आंदेकर आणि त्याचा मुलगा कृष्णा आंदेकर यांनी यासाठी सूचना दिल्याचं समोर आलं. या प्रकरणी दोन अल्पवयीनांसह नऊ जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.